ए गपचूप खाते आंबट डस.
तर चला मंडळी, तुम्हाला कसा वाटला कालवण नक्कीच कमेंट करा आणि आवडलं तर खूप जास्त शेअर करा. बघा आता कशी वाटते तुम्हाला जिताडे मासा फ्राय केला बघा, कसा वाटतं मंडळी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आज पुन्हा एकदा तुमच्याबरोबर मी एक रेसिपी शेअर करणार आहे, जी की ओने आणलेली आहे मस्त खाडीतली ताजी ताजी जिताडी.
चिता
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जिताडी माशाचा रस्सा, म्हणजेच कालवण. तुमच्या ह्याच्यात कालवण, आमच्या ह्याच्यात रस्सा. तर चला या, तुम्हाला दाखवते इकडे बघा. तर हा जिताडा माशाचा डोचूक बोलतो आम्ही, बगूर डोचूक काय पण बोला तुम्ही.
डोचूक बघूर.
तर थोडेफार अशा हे पण आहेत बघा, असे पीस पण आहेत. आणि बाकीचं सगळं हा शेपटीकडचा असं डोक्याकडचा आहे बघा.
शेपटीकडचा हे बघ, डोलावर डोल.
हे बघा, हे आपल्याला मस्त याचा रस्सा खूप भारी होतोय बघा, असे पीस आहेत ते. तर तुम्हाला मी याचा कालवण म्हणजेच आमच्या भाषेत रस्सा दाखवणार आहे मस्त,
जिताडेचा रस्सा लय भारी लागतोय पण जबरदस्त जिताडा खायला मस्त एकदम.
हा एकदम टेस्टी. तर त्याच्यात सामान बघितलं जिताडीचा मासा याचा बघितलं. आणि मी फ्रायला आहे ना, फ्राय पण करणार आहे, पण फ्रायचं सगळं तयारी वगैरे केलेली आहे. तुम्ही फ्राय तर आपण फिश फ्रायचे व्हिडिओज खूप सारे बघितलेले आहेत, तर तेच आहे आपलं सेम. तर फ्राय पण करणार आहे मी. आणि ह्याचा रस्साची व्हिडिओ शेअर करेन तुमच्याबरोबर. तर त्याच्यात लागणारे सर्व साहित्य बघा आपल्या नेहमीप्रमाणेच.
बघा.
हां इकडे बघा, इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण ठेचलेला थोडासा. आणि आता आपल्याला पेस्ट पण करायची आहे. तर पेस्टला मी आता घेतलेला आहे इथे लसूणच्या पाकळ्या, त्याच्यात टाकते इकडे बघा अद्रक, हिरवी मिरची तिखटवाली आणि थोडी कोथिंबीर. आता आपल्याला याची आहे ना पेस्ट करून घ्यायची आहे मस्त. तर सगळ्यात पहिला मी पेस्ट करून घेते.
आम्ही आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेतला आणि थोडेसे आहे ना एकदम बारीक पण नाही करायचे आपल्याला, अशी करायची आहे बघा पेस्ट, एकदम बारीक नाही करायची.
दाणे दाणे पाहिजे ना.
हां, दाणे दाणे पाहिजे, कारण की ना आपले आगरी याच्यात आगरी पद्धतीमध्ये ना असं लागते, एकदम बारीक करतो नाही का त्याच्यात एवढी टेस्ट नाही येत त्याला.
आणि हे पण काय घेतले, आंबे पण घेतले.
हां, आणि आंबा विसरली मी, तुम्हाला दाखवते. हे बघा आंब्याने आपण खाड पण टाकले आंबे मस्त. तर आज मी मस्त आंबा पण टाकणार आहे याच्यामध्ये. मस्त तेल टाकूया. मी सगळ्यात पहिला ठेचून घेतलेल्या आहे 2-3 पाकळ्या लसणाच्या, त्या टाकते. हे बघा त्याच्यात ना 1 चमच पेस्ट पण टाकायचं आहे बघा. 1 चमच म्हणजे थोडी जास्त टाकते मी अंदाजे. हे बघा 2 चमच. आता आपल्याला मस्त चांगली शिजवून घ्यायचं आहे बघा. आपली पेस्ट पण टाकून झालेलं आहे. आता आपल्या याच्यामध्ये आपलं जो टोमॅटो कापलेला आहे तो टाकायचा आहे. 1 टोमॅटो घेतला आहे बघा मी. आता मस्त टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे बघा. आणि मी अख्खा लसूण काढा का ते पण सांगते. आपण जसं आगरी पद्धतीत जो करतो ना तो पेस्टपेक्षा तो चांगला लागतो लसूण. त्याच्यासाठी मी पहिला अगोदर थोडासा 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या टाकल्या आणि थोडीशी पेस्ट पण टाकली, म्हणजे दोन्ही फ्लेवर येतील. समजलं?
ओके.
आता आपला टोमॅटो पण चांगला छान शिजवून घ्यायचा आहे पटकन. मी आता मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घेते आणि तुम्हाला भेटते. चला आपला टोमॅटो चांगला शिजून झालेला आहे. आपण आता मसाला ॲड करूया मस्त. गॅसचा फ्लेम जरा बारीक करूया मसाला टाकेपर्यंत. चला सगळ्यात पहिला आपली हळद, त्याच्यानंतर 1 चमच, 1 चमच नाही 2 चमच टाकायचे आपला आगरी लाल तिखट मसाला, आपला आगरी मसाला या.
200.
आणि काश्मीरी पण टाकते मी. मला काश्मीरी का टाकते मी सांगते, मला काश्मीरी कलरसाठी मी खास करून तो घेतलेला आहे, मला आवडते. रंग जरा कसा असा मस्त येते ना हो, तडी मस्त येते. चवीपुरतं आपल्याला टाकायचं आहे मस्त मीठ. आता मस्त आपल्याला मसाले आपले छान थोडे चांगले मस्त शिजवून घ्यायचे आहेत मसाले पण मस्त सुगंध वास सुटेपर्यंत थोडे परतून घ्यायचे बघा. आणि लगेच आता याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, खाडीतला ताजा ताजा जिताडी मासा म्हणजे डोचूक.
चित्ताडा
आम्ही डोक्याचा डोचूकच बोलतो आम्ही, तुम्ही काय बोलता? आपण डोचूक
डोका, डोचूक, अजून बघूर.
बगूर, आम्ही तर डोका डोचूकच बोलतो. पाणी टाकायच्या अगोदर एकदाच मिक्स करायचा, नंतर नाही मिक्स करायचा कारण तुटून जाते मच्छी.
तुटते.
हां, आता आपल्याला मग त्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. पाणी त्याच्यात पाणी आहे ना 2 ग्लास ॲड करायला लागतील. हा एक झाला, एक पाण्याचा ग्लास ॲड करते त्याच्यात, वाढवते. तुम्हाला रस्सा जसा पाहिजे त्याच्यावर आहे, आपल्याला किती पाहिजे रस्सा हो, मग टाकते पाणी मी अजून थोडा लागेल.
मी तर आटणारच आहे ना.
हां थोडं टाकायला लागेल, आपलं जास्त आहे ना मच्छी. हे बघा थोडंसं अजून टाकूया आपण 1 ग्लास.
ओके.
हे बघा, मी अजून एक ग्लास वाढवते पाण्याचा, कारण की शिजायला पण पाहिजे ना. तर आता आपण आहे ना मस्त सर्व मसाला पाणी वगैरे टाकून झालेलं आहे पूर्ण सगळं आपलं. आता आपल्याला काहीच नाही करायचं. आता याच्यामध्ये नंतर मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळामध्ये. पहिलं आपल्याला एक उकलीची वाट बघायची आहे आणि तुम्हाला मग एक उकली आल्यानंतर भेटते मी. चला होते आणि उकली पण आलेली आहे मस्त छान. उकली पण आलेली आहे मस्त आपल्या रश्श्याला, खूप छान बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि आता मी मसाल्यात काय टाकते, आंबा पिकतो आंबा टाकते.
कोकणचा राजा,
कोकणचा राजा बघा मस्त. याला बाटा आले हला, ये तूच आहे, तेरे को बाटा कैसे आया? याला बाटा येत चालले बघा. हा बघा बाटा येत चालले लगेच.
चालेल. हो,
हा बघा ना, त्याला बाटा मस्त, मला आवडते.
वाटायचं
चला बरं झाला, आता असं टाकायला भारी. बघा आपल्याला टाकायचं आहे काय मस्त रश्श्यामध्ये आज आंबा.
बारीक जास्त भेटणार पण नाही तो.
मोठं ठेवू ना. आता याला बाटा आहे का बघू आपण. हा याला नाही, हा कौला आहे बघा. कौला आंबा लगेच समजते ना बघा. हां पाणी सुटलं.
पाठवला मी का
वाव, याला वास, मी मी याला वास मस्त ते वास खायची वाटते, वास मस्त आहे आंब्याला.
नाही मला पण बाटावाला मला पाहिजे.
मी खातेच एक आपलं. हे बघा आता आपल्या याच्यात आंबा टाकायचा बघा कसा मस्त. हा मी खाणार.
खा खा
<laughs> खाणार ना तुम्ही?
खा,
मी खाणार बोलत नाही का? हे बघा आता मस्त आंब्याच्या आपण ज्या आंब्याच्या फोड केलेल्या आहेत त्या टाकून घेतल्या मस्त.
मला पाहिजे का?
मी आज आंबा खायचा आहे मला, एक नाही टाकणार मी, एक मी खाईन. हे बघा.
ए गपचूप खाते आंबट डस.
आता आपण आंबा टाकून घेतला याच्यात मस्त. आपल्या याच्यात ना खोबरा पण ऍड करायचं आहे नंतरला. हे बघा आंब्याचे फोड आपण टाकलेले मस्त. आता हे बघा मग नंतर आम्ही दाखवेन. आता तडी पण येत चालले बघा अशी, अजून छान लगेच होईल रस्सा आपला ना. हा कालवण आहे ना लगेच होते पटकन, जास्त टाइम लागत नाही याला.
तोपर्यंत फ्राय टाकू ना.
हा तोपर्यंत हा होते रस्सा ना. तर मी फ्रायची तयारी करते. तयारी म्हणजे झालेला आहे आपला सगळं लावलेलं आहे, फक्त फ्राय करायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं आहे बस ना हो.
हो.
चला आता मी हा तवा ठेवून घेतला याच्यावरती आणि इथे म्हणजे सर्व लावून घेतलेले मसाले वगैरे. हे बघा तुकडीला, आणि बाकीची मच्छी ठेवलेली आहे मी. तुम्ही जर आपली शॉर्ट्स व्हिडिओ बघितलीच असेल तर बाकीची मच्छी ठेवलेली आहे फ्रीजमध्ये. आणि आता ही फ्रायसाठी एवढी, आणि आम्ही डोक्याचा रस्सा करतोय, म्हणजे डोचूकचा रस्सा केला कालवण. चला आता आपण ना याच्यामध्ये आपला खोबरा पण थोडासा ॲड करायचा आहे, जो की माझा फ्रीजरमध्ये आहे, तर मी आता काढला बघा. आता आपल्याला थोडासा ना भाजलेला सुका खोबरा पण ॲड करायचा आहे मस्त, जेणेकरून आपला रस्सा आहे ना ग्रेव्ही जिताडे मासा ना खोबऱ्याने चांगलं लागते ना, घट्ट होते. तर बस झाला बघा. आता आम्ही टाकून घेतला खोबरा, नंतरला अजून भारी होईल तो.
मिक्स करायचं थांब पटकन. आहे बघा, आता आपल्याला सारखा सारखा मिक्स नाही करायचं, कारण की आता मच्छी कशी एकदम हे असे लगेच तुटेल ती. आता मी खोबरा टाकलेला आहे. आता थोडासा फक्त असं चम्मच मी हलक्या हाताने करते. आणि आता आपल्याला बघायचं गरज नाही काय, आता आपण मस्त कालवणची होईपर्यंत वाट बघूया डायरेक्ट. आता कायच करायचं नाही, फक्त कोथिंबीर गार्निशला नंतर ॲड करायची आहे. तर हा तर चालूच राहील. इकडचा इकडे केला, कारण की ना तिथे ना हा जास्त मोठा तवा आहे माझा, तर तिथे वाफ लागते भांड्यांना वगैरे डब्यांना. तर आपण रस्सा इकडे केला, आता फ्रायला इथे करूया. चला, हे ना थोडं लसूण पण घेतला, आम्हाला लसूण आवडते तर थोडासा मसाला मीठ ॲड केला मी याच्यामध्ये. ॲक्च्युली ते याच्याबरोबर टाकायचं असते तेव्हा टेस्ट येते त्याला. आता आम्ही टाकला का हे मध्ये म्हणून. चला, हे बघा, आता फ्राय आपण पलटी करून घेऊया पहिला. हे बघा, आता कशी वाटते तुम्हाला? जिताडे मासा फ्राय केला बघा, कसा वाटतं मंडळी? आता आपल्या तुकड्या झालेल्या आहेत मस्त, दोन्ही बाजून चांगले शिजून झालेत मस्त. आता आपण ना थोड्या अजून चांगल्या थोड्या कडक होण्याकरता आपण साईडला करून घेऊया सगळ्या. बघा अशा जास्त नाही, थोड्या तेलामध्ये फ्राय झाला आपल्याला. हे बघा, मस्त करून घेतो मी साईडला,
लसूणसाठी जागा. हा,
कारण की आता आपले तुकडे झालेले आहे मस्त. आता आपल्याला जे करायचं आहे ते काय,
लसूण पडेल.
बघा. आता आपण याच्यात लसूण फोडणार आहोत मस्त. बघा. अजून लसूण थोडा आहे, मग अजून तुकडे अशी क्रॉस करूया. हे बघा, असा वाला लसूण कोणा कोणाला आता आवडतो कमेंट करा.
खायला मस्त लागतो.
खायला एक नंबर लसूण लागते. माझा हंशू खायला लागला, विचार करा. हंशू मच्छी तर नाही खात, पण तो लसूण खायला लागला ना हो. हे बघा, आता आपल्याला मस्त छान आहे ना, एका बाजून चांगलं शिजून घ्यायचं आहे, लसूण पण फ्राय होऊ द्या मस्त. मग आपण थोड्या वेळात पुन्हा एकदा हा पलटी करूया. आणि साईडच्या तुकड्या कशा वाटतात तुम्हाला? ते आता खूप छान झालेला आहे आपला रस्सा म्हणजेच कालवण. आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे गार्निशला मस्त कोथिंबीर. आणि आता आपल्या इकडे फायनल रस्सा झालेला आहे, सो तुम्हाला दाखवते मी एकदा. हे बघा, खूप छान झालेलं आहे ग्रेव्ही पण. आता तडी ती तुम्हाला दिसणार नाही, थोड्या वेळामध्ये तडी पण येईल. बघा, मस्त ग्रेव्ही झालेली आहे. आणि आंबा तर तुम्ही बघू शकताय बघा.
हे बघा. जिताडा माशाचं कालवण म्हणजेच रस्सा. सो मस्त झाले. याला कसं माहितीये का, सारखा सारखा मिक्स नाही करायला लागत, मग ते तुटून जाते ना, म्हणून मी नाही उचलत जास्त. सो तुम्हाला आता आहे ना, आपण गॅस बंद करायचे आहे आणि मस्त जरा 5 मिनिटं तडी येईपर्यंत वाट बघायची. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला 5 मिनिटानंतर दाखवते. आता आपल्या दोन्ही पण रेसिपी आहे. रेसिपी म्हणजे आपली रस्साची रेसिपी झालेली आहे, जी तुम्हाला दाखवलेली आहे मी कालवण, आणि हा झालेला आहे फ्राय. तर गॅस बंद करून घेतली, पण तुम्हाला मगाशी बोलली होती 5 मिनिटानंतर भेटूया आपण तडी आल्यानंतर. तर चला तुम्हाला दाखवते आता कशी तडी आले ते. हे बघा आपलं कालवण इथे बघू शकता तुम्ही, तडी कसे आले मस्त छान. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, बघू शकता, हे बघा इथे आहे आंबा. हे बघा, आंब्याची काप आता भेटणार नाही, हा भेटली. ही आंब्याची काप आहे आणि हा मस्त आंबा आहे जो की आम्हाला दोघांना आवडतो.
जिताडा.
तर तुम्हाला कसा वाटला आपला रस्सा? आहे बघा डोचूचा रस्सा, जिताडा माशाचा रस्सा. ग्रेव्ही मस्त जाड झाले. आता मस्त छान आपला रस्सा पण इकडे, कालवण पण इकडे तयार आहे. तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. सुद्धा आज पुन्हा एकदा तुमच्याबरोबर शेअर केली मी दुसरी एक रेसिपी. कारण की आज पण आम्ही कुठे नाही बाहेर गेलो, आमचे ट्युशन असतात, घरात अभ्यास पण करतोय तो, सतत कंटिन्यू अभ्यास वगैरे असतं, तर त्याला नाही जमत आणि आम्हाला बाहेर जायला जमत नाही. तर रेसिपी तर बघितलीच आणि तुम्हाला बाकीच्या ज्या ज्या जेवढ्या जेवढ्या रेसिपी झालेल्या आहेत त्या कशा वाटतात ते पण मला कमेंट करून सांगा. तर चला आता काय, पुन्हा एकदा आज पण मस्त जेवायचा आणि झोपायचा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग, म्हणजेच रेसिपीवर ब्लॉग केला मी जिताडी माशाचा कालवण, सो ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then, take care and bye bye and good night.